मी अरुण घोडके. Shivchintan. शिवशाहीचा इतिहास कळण्यासाठी काही संस्कृत साधनांचा अभ्यास करावा लागतो. त्यामध्ये शिवभारत, अनुपुराण, राधा माधव विलास चंपू, पर्नाळ पर्वत ग्रह आख्यान, राजव्यवहार कोश, शिवराज्याभिषेक कल्पतरू, राजाराम चरित्रम या ग्रंथांचा समावेश होतो. त्यामध्ये शिवभारत हा ग्रंथ कवींद्र परमानंद यांनी लिहिला. त्यामध्ये मालोजीराजे, शहाजीराजे यांच्या कारकिर्दीपासून अगदी शिवाजी महाराजांच्या दक्षिण कोकण विजयपर्यंतचा सारा इतिहास काव्यरूपाने आलेला आहे. अनुपुराण हा ग्रंथसुद्धा कवींद्र परमानंद यांनीच तयार केला. यामध्ये शहाजीराजांच्यापासून ते संभाजीराजापर्यंत इतिहास समाविष्ट केला गेला. राधा माधव विलास चंपू हा ग्रंथ जयराम पंडित या कवीने लिहिला. या ग्रंथाचा प्रमुख विषय म्हणजे शहाजीराजांचे चरित्र आणि पराक्रम हा आहे. पर्नाल पर्वत ग्रह आख्यान हा ग्रंथ इसवी सन सोळाशे त्र्याहत्तरमध्ये शिवाजी महाराजांनी पन्हाळा किल्ला जिंकला. हा विजय या काव्याचा विषय आहे. राजव्यवहार कोश हा ग्रंथ फारसी भाषेने मराठी भाषेवरती जे आक्रमण केले ते दूर करण्यासाठी शिवाजी महाराजांच्या खास हुकुमावरून या कोशाची निर्मिती केली आहे. शिवराज्याभिषेक कल्पतरू शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक या ग्रंथाचा प्रमुख विषय. हा ग्रंथ अनिरुद्ध सरस्वती यांनी लिहिला. राजाराम चरितम केशव पंडित यांनी हा ग्रंथ राजाराम महाराजांच्या दरबारात राहून या ग्रंथाची निर्मिती केली. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.